आमदरी येथील शीतल मृत्यू प्रकरणात जिल्हा परिषद शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिकेसह सहाय्यक शिक्षिका निलंबित. ग्रामस्थांनी रास्ता रोको केल्याचे समजताच यवतमाळचे शिक्षणाधिकारी प्रकाश मिश्रा यांनी केले तडकाफडकी निलंबित. pusad तालुक्यातील आमदरी येथील जिल्हा परिषद शाळेच्या शौचालयावर सिमेंटने भरलेला ट्रक दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या सकाळी अकरा वाजताच्या सुमारास धडकला होता. त्या धडकेमध्ये एका आठ वर्षीय शाळकरी विद्यार्थिनीचा मृत्यू झाला होता. यामध्ये प्रभारी मुख्याध्यापिकेसह सहाय्यक शिक्षिकेने हलगर्जीपणा केल्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आले आहे. हे आदेश यवतमाळचे शिक्षणाधिकारी प्रकाश मिश्रा यांनी दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री दिले. तर अपघात करणाऱ्या ट्रक चालकाविरोधात खंडाळा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहे. खंडाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व त्यांच्या ताफ्याच्या साक्षीने व पोलीस बंदोबस्तामध्ये त्या शाळकरी विद्यार्थिनीवर अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. प्रभारी मुख्याध्यापिका शीला परशुराम नवले राहणार आमदरी व सहाय्यक शिक्षिका रीना गौतम मून असे निलंबित झालेल्यांची नावे आहेत. गणेश नाना वानोडे वय अडतीस वर्ष राहणार आमदरी यांनी दिलेल्या तक्रारीवरून ट्रक चालकाविरोधात दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहे. चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रक क्रमांक एम एच दहा सी आर सत्याहत्तर अकरा मध्ये सिमेंट घेऊन हिंगोली मार्गे भरधाव वेगाने व आडवे तिडवे चालवून रस्त्याच्या काही फूट बाजूलाच असलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या शौचालयाला आदळला. त्या अपघातात शौचालयाच्या ढिगाऱ्याखाली दबून शीतल किरवले वय आठ वर्ष या शाळकरी विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती खंडाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास पाटील यांना कळताच त्यांनी संध्याकाळी सहा वाजताच्या दरम्यान घटनास्थळी धाव घेऊन ढिगाऱ्याखाली दबून मृत्यू झालेल्या शीतलला बाहेर काढले. त्यानंतर pusad येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यात महत्त्वाचे म्हणजे शाळेत शिक्षण घेण्याकरिता आलेली विद्यार्थिनी मृतक शीतल दिवसभर बेपत्ता होती, तरी त्या विद्यार्थिनीचा शोध प्रभारी मुख्याध्यापक व शिक्षिकेने घेतला नाही. दिवसभर न आलेल्या विद्यार्थिनीचे दप्तर मात्र तिच्या घरी पाठविण्यात आले. एवढा मोठा अपघात झाल्याने प्रभारी मुख्याध्यापिकेला वारंवार सूचना देऊन देखील त्यांनी त्या विद्यार्थिनीचा कुठेही शोध घेतला नाही. त्यामुळे अशा हलगर्जीपणा करणाऱ्या प्रभारी मुख्याध्यापिकेसह सहाय्यक शिक्षिकेवर कारवाई करण्यासाठी गावकऱ्यांनी दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या रात्रीच्या सुमारास pusad हिंगोली मार्ग बराच वेळ रोखून धरला होता.
गावकऱ्यांनी रास्ता रोको केल्याची माहिती मिळताच गट शिक्षणाधिकारी सुशीला आवटे, केंद्र प्रमुख प्रकाश टेकाळे, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, गट समन्वयक शीतलकुमार वानखेडे, शालेय पोषण आहार अधीक्षक अमर राठोड व नायब तहसीलदार गणेश कदम, खंडाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास पाटील व त्यांच्या ताफ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन गावकऱ्यांची समजूत काढली. परंतु गावकऱ्यांकडून संबंधितावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. अशावेळी गट शिक्षणाधिकारी आवटे यांनी तात्काळ यवतमाळचे शिक्षणाधिकारी प्रकाश मिश्रा यांना फोन लावून घटनेबद्दल सविस्तर माहिती दिली. त्यानंतर त्यांनी हलगर्जीपणा करणाऱ्या प्रभारी मुख्याध्यापिकेसह सहाय्यक शिक्षिकेला निलंबित केल्याचे आदेश दिले. त्यानंतर गावकऱ्यांमार्फत केलेला रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले.